ते कोपऱ्यात.
ऑप्स मार. फ्रेंड्स, हे सगळं कमेंटला सिरियस घेऊन चालू आहे की आत्यानी काढलेली नजर जास्त इफेक्टिव्ह असते. एक पूजा पाठी बघ पूजा. हो का? मजा येते तुला पाण्यामध्ये. Welcome to the new vlog friends. करता बघा काय चालू आहे. एवढं काय वरती का चढली?
अरे हलवता येत नाही मला.
नॉनव्हेज न खाणारा व्यक्ती कसं बनवू शकतो तेच समजत नाही. हा, तुला ठीक किती समजते सोनी लगेच?
अंदाजावरून.
तर खातेच थोडं थोडं का कोण बघत नाही तेव्हा. अरे ती उन्हात का जाते सारखी? एवढं नको.
जा आता घेऊन.
ऍक्च्युली झालं काय की भाव्या मला कांदा खाताना बघून स्वतः पण कांदा खायला लागले, ते पण असंच कच्चा. मी ऑलरेडी झालो रेडी फ्रेंड्स, आंघोळ वगैरे करून, तर म्हणून मी पटपट जेवून घेतोय, कारण की नंतरला थोडंसं प्रोग्राममध्ये आपण बिझी होणार आहे. चिकनचं कालवण, भाकर, भात आणि चपात्या देखील आहेत, बट आपण चपात्या नाही, चपात्या पण दिल्यात खाली. आणि कोणी बनवले?
कोणी बनवलं?
Thank you. Now it's complete. As usual आपण जेवायला बसलो की सोबत कोण असतं? बुबू. तर भाकर आणि कालवण कोण खात आहे? बुजुडी. घरी आली फ्रेंड सुप्रिया ताई देखील. आणि सुप्रिया ताईनी येता येता कोणाला आणलंय?
दिदूला. दिदू येते चालत. या या, सोडा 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 की.
<laughs>
ये.
श्रीजा.
ये तू पण, तू पण इथे. आवाज लय मोठा आहे. कुठे डाडा? हळूच आवाज देता, हळूच.
Just done with the program friends. Now we'll have some fun time. थोडंसं आता बघू बाहेर कुठे जायचा प्लॅन बनला तर बाहेर जाऊ किंवा घरी काहीतरी करू, काहीतरी प्लॅन मस्तपैकी टाइमपास करायचा. आणि एवढंच की everything was good, all positive, something is up to happen. Puja इतक्या लवकर चेंज केलं बघा ना, मॅक्सी घालून लगेच रेडी. भीती निघाली आहे थोडीफार भाव्याची आणि आता ती कारसोबत खेळू लागली स्वतःच. ते होत आहे. होप सो लवकरात लवकर एखाद महिन्यात प्रॉपर ही शिकेल, कारण की आपण जस्ट ह्याच्याबद्दल अपग्रेड करायचा विचार करतो. म्हणजे जी प्रॉपर डॅश कार असते, we are planning for that. चला घरी चला, आपल्याला बाहेर जायचं ना बाबू, बाहेर जायचं बेबी.
महाबळेश्वरवरून ना ट्रॅव्हलिंगचाच वेळ जाणार.
ट्रॅव्हलिंग मध्येच सगळा मूड जातो.
लोणावळा बेस्ट आहे.
कुठे?
लोणावळा.
Puja?
मी तर म्हणेन सेंटोसा पार्क.
ऍक्च्युली कन्फ्युजन झालंय की उद्या फिरायला जायचं तर जायचं कुठे?
जाऊ दे ना, चिट्ट्या काढण्यापेक्षा ज्याला सेंटोसा पार्कला जायचं त्यांनी असे हात वर करा, ज्याला लोणावळ्याला जायचं त्यांनी असे हात वर.
कोण म्हणते लोणावळा, कोण म्हणते सेंटोसा पार्क, कोण म्हणते महाबळेश्वर, तर काय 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 वेगळं.
वोटिंग मस्त
आणि त्यात आपल्या सोबत असणारे सुप्रियाताई देखील. तर प्लॅन आउट करायचं प्रॉपर कुठे जायचं, थोडा चांगला व्यवस्थित टाइम स्पेंड करता येईल असा.
चालू आहे,
बट बघू काय आता काय ठरतंय काय नाही.
रेकॉर्ड होतोय.
आणि ते ठरवण्यासाठी एक आता सोल्युशन शोधून काढलाय, तो म्हणजे
चिठ्ठ्या टाकू चिठ्ठ्या प्रत्येकाने.
मी वोटिंग करू ना.
नाही, वोटिंग नको. प्रत्येकाने आपापल्या म्हणजे फेवरेट जागेची ना चिठ्ठी टाकूया आणि मग बघूया कुणाचं येतंय ते.
गुड्डी लिहेल गोवा.
पण जे येतंय ना तिथेच जायचं, अजिबात चिटिंग करायची नाहीये. बाबड्याचं नाव ठेवायचं होतं तशी.
बाबू खूप खूप चीटर आहे बाबा.
कोण
हा हा हा, खूप खूप चिटर आहे, मी पण ऍक्सेप्ट करते.
बाबू खूप मोठा चीटर आहे.
म्हणूनच लुडो अर्धवट राहिला.
मी याला लहानपणापासून बघितलं, हा प्रत्येक गोष्टीला दोन ऑप्शन देतो.
दोन ऑप्शन देतो तर देतो, वरती हरत आला का अजून त्याच्यामध्ये चिटिंग करतो ती वेगळी.
बायकोच आहे का रे तू?
हा, ह्या बाबतीत तर आहेच, म्हणून तो ओळखते, म्हणूनच सांगते तुला. ह्या प्लेसला जायचंय. कोण येतंय का?
दुबई.
तो तू अभीच जा, अभीच जा.
दुबई नाही येते. Dubai drone, Dubai drone.
कोण दुबई ड्रोन तर लिहिलंय, बट हे मला वाटत नाही दुबईचं आहे. व्हील तो जायंट व्हील दुबईमध्ये नाही ना?
दुबईचाच आहे JBR, JBR JBR.
तिथं जायंट व्हील आहे तसा.
हा,
सुप्रियाताई जाऊन आली दुबईला. काहीतरी आता प्लॅन चालू आहे बाहेर जाण्याचा, पण त्या अगोदर महाराष्ट्र कव्हर अप करायचा आहे.
हा, मला प्लेसचं नाव नाही माहिती, पण मी प्लेस तो आला होता ना त्या प्लेसमध्ये.
काय खाऊया आपण संध्याकाळी आता होऊन जाते.
भेल खाईन, जी भेल लास्ट टाइम आणली होती ती भेल.
कोणती
तिने का गुड्डीने लास्ट टाइम ती भेल आणली होती. नेटफ्लिक्स रिचार्ज कर ना.
कर ना मग. त्या एका हिरा मंडी मूवीसाठी, मूवी एका सिरीज आहे काय माहिती, त्यांना पण ते बघायचं आहे, त्यांना पण ते बघायचं आहे, त्यांना पण ते बघायचं आहे, सगळ्यांना हिरा मंडी बघायचं आहे.
भूक लागली आहे, चल मी तुला देते खायला. खाणार आहेस?
आणि मला
तू तर चहा पियत नाही.
चहा नको, दुसरं तरी दे.
दुसरं चिकन वगैरे तेच आहे.
दुसरं मामी एकटाच आतमध्ये काम करतात आहे आणि Puja आणि सोनी इथे बसून आराम करतात आणि भाव्या मामींना हेल्प करते आतमध्ये.
वेळ झाला आतमध्ये बघ. मॅम, मी वडापाव घेतला, ड्रायव्हरला नाही दिला का?
हे सिरियसली कमेंट्स कालच्या ब्लॉगमध्ये, अगोदरच्या ह्याच्यामध्ये पण आल्या आहेत की तुम्ही सोबत जे ड्रायव्हर आहेत त्यांना का नाही विचारत.
भाव्या तुझ्या टीम मध्ये येण्यासाठी काय?
फ्रेंड्स, असं कधी होईल का? असं कधी होईल का की आपण विचारणार नाही? पण ते कसं वाटतं आता, आणि इनफॅक्ट ते ड्रायव्हरही नाहीत, ते ॲक्च्युली मालक आहेत गाडीचे उबर. आपण त्यांना जस्ट थोड्या वेळेसाठी आपण त्यांना चार्जेस पे करून आपण ते आपल्याला मदत करतात एका डेस्टिनेशनपर्यंत पोहोचवायला. आणि त्यात आता समजा हे आहेत, फॉर एक्झाम्पल मी म्हटलं की वडापाव घेता का, म्हणजे कोणतीही गोष्ट समजा फॉर एक्झाम्पल वडापाव, वडापाव घेता,
तुला लावायची ती.
तुला लावायची.
आता ही जर गोष्ट आपण शेअर केली तर ते तितकं नाही हो बरोबर वाटत. तर होप सो तुम्ही समजाली गोष्ट. भले ते हा बोलतील ना बोलतील. आता हे कसं सोनी गुड्डी मी हा नाही ते तर
नाही, पण आपण ऑफर केलेला.
किती सारे आले.
ऑफकोर्स करणारच,
करतो.
अरे मित्रा, त्या ड्रायव्हरला तरी द्यायचं होतं वडापाव.
करतोच.
अरे ड्रायव्हर काकांना तरी वडापाव द्यायचा ना.
ते लिंबू सरबतचं पण,
आणि
टायमाला
लिंबू सरबत पण तेव्हा पण ड्रायव्हरला बोललो होतो.
तिकडे सरबत ते पण बोललेत पुण्याला गेलात आणि तिकडे सरबत पियालात आणि उन्हातून, बट त्या ड्रायव्हर काकांना नाही दिला.
हां
असं नका करू प्लीज. बाकी
पण कमेंटचं पण म्हणणं ठीक आहे, मनोभावना असते आपल्याला.
पण मग तू स्टार्टिंगलाच असं घ्यायला पाहिजे होतं ना त्याला, तू विचारतो म्हणून.
तिने नेटफ्लिक्स मधले.
नाही नाही नाही,
अरे नाही, पण आम्ही विचारलेलं दोन वेळा. तो काय बोलला माहिती त्याने ना काहीतरी खाल्लं होतं,
त्यांचा मावा तोंडात हे
पण
तो म्हणला आता
होतं
मग ते तुम्ही घेऊ नाही शकत का व्हिडिओ?
नको.
नाही, पण चुकली ते बरोबर नाही वाटणार ना. आता ते ते समोरच्याला किती कम्फर्टेबल आहे ते दाखवायला की आम्हाला विचारलं, मग तिथे देतोय हा ते सगळं नाही.
पण असं का दाखवायचं की आम्ही देतोय तुम्हाला?
आता माझे फ्रेंड्स आहेत, नाही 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 नाही
मग जस्ट विचारताना टाकायचं होतं ना, म्हणजे की घ्या म्हणून.
लिंबू सरबत पित होतो, त्याला पण बोललो होतो.
तो
त्याला
बाबा तुला देते.
ते लिंबू पाणीच्या टायमाला आपण त्यांना गाडीत जाऊन सारखं सारखं बोलवलं, but he was not ready.
तर जे
आता कालच्या ह्याच्यामध्ये पण आपण ऑफर केलं, ठीक आहे, त्यांचं नसेल मन तर नाही, पण असं नाही ना फ्रेंड्स की आपल्या सोबत कुणी तर आपण विचारणार नाही, राईट?
ट्रोल करतात किती.
पोहोचलो आहोत फ्रेंड्स आपण भेळ घ्यायला. कोणतं रोड आहे कुठे हा?
डांगे चौक.
तर इथून काहीतरी आपण आता भेळ ऑर्डर करणार आहे, जसं मगाशी डिस्कशन चालू होतं घरी. भेळ आणि दुसरं काय, फक्त भेळच ना, अजून काय?
दो सूखा भेल दे दो पार्सल
आणि
और एक पानीपुरी पार्सल.
पार्सल, वो भी पार्सल. तर हे पार्सल होईल तोपर्यंत मग आपण शेवगाव कचोरी घेऊया.
भैया भैया करके रखो, हम आगे हो गए.
भेल थोडा तिखाही बनवतो, एक भेल तिखा बनवतो जरा ज्यादा, एक नॉर्मल बनवतो जसे बनवतो. आता हे तर घेतो आपण, हे चहा सोबत प्यायला. मी तर काय चहा पिणार नाही, पण मी तर कॉफी पिणार आहे. अरे काय स्कूटीने नको जायला, स्कूटीने गेलो असतो ना.
हाँ? तेच आहे ना, शेगाव.
हा
सिंगल वर असतं ना.
त्याची प्लेट नाही भेटत.
वडापाव समोसा सर्व सिंगल.
अच्छा मग किती घेऊ? तू खाणार आहे? मी एक खाणार, सोनी एक खाणार, पूजानी ट्राय केली तर केली, नाहीतर नाही जास्त करून. तर बघू 3 ते 4च घेऊ, जास्त नको. 4च सांगितलेत, बट आता सध्या ते कदाचित गरम गरम काढतात म्हणून आपण थांबलो थोडा वेळ. बघू जास्त उशीर झाला की मग नको मग, कारण की आपल्याला पटपट घरी जाऊन नाश्ता पण करायचा आहे. गरमला टाइम लागेल ना, आता निघायचं आहे मग ते त्या हे काय जास्त वेळ झालाय का? कशी आहे? हा समोसा नको, आज जस्ट आपण कचोरी घेऊ आणि भेळ, काहीतरी वेगळं. शेगाव कचोरी घेऊन झाली फ्रेंड, निघायचं.
आजो आजो, आम्ही गाडी शिकतोय.
पार्सल व्हायचं बाकी आहे फ्रेंड्स, पार्सल होणं चालू आहे. भेळ पार्सल घेतली होती ते, thank you. तर फ्रेंड्स आपलं सुका भेल आणि पाणीपुरी.
गाडी डिक्कीतच ठेवूया. ब्रेकफास्टसाठी जे पण घ्यायचं होतं सगळं काय घेऊन झालंय. आता निघायचं डायरेक्ट घरी. बसली का?
हो, संध्याकाळचा पण ब्रेकफास्टच असतो.
हा, आता आपला सुपर ब्रेकफास्ट आहे. Just about to reach home.
नाही नाही, आम्हाला अजून जायचंय. चल चल.
कोण आलं? कोणी आलं ना?
भाव्या ये ना बेटा.
मी मेसेज पण केला होता एकदा भाव्याच्या चॅनलवर तुम्ही, आणि ना तुम्हाला लेट मेसेज केला होता.
कशावरती?
मी आईला झोपेत होते, आई बघ मला हर्षदाचा मेसेज आलाय.
रात्री मला वाटते 2:30 वाजले होते रात्रीचे. आणि करता पण येतात. कारण मी मुंबईला होती ऍक्च्युअली सांगू का, आम्ही पनवेलला होतो. माझं लग्न झालं तेव्हा आम्ही पनवेलला होतो. तर समूह मला तेव्हा तिथेच झाली. सेम भाव्याचं डुप्लिकेट समीक्षा सेम म्हणजे हो, आम्ही 3 वर्ष मुंबईमध्ये राहिलो, पनवेलमध्ये कामोठ्यामध्ये.
हा.
तर मैत्रीण माझी रेश्मा म्हणून आहे, ती कोकणातली प्रॉपर सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तिने मला मासे एवढे खायला घातले, तेव्हापासून हिला पण आवडतात, आम्हालाही. आम्ही मासे खूप लवर आहे, त्याच्यामुळे असं असतं ना, ओढ असते एक अशी.
हा, झोपून उठलीये तिचं झालं, हा खेळातच नाहीये.
झोपून उठली आज, खूप दुपारभर झोपली होती, मगाशीच उठली. Puja,
आला आला तो भाव्याच्या बघ भाव्या.
ते बघ कशी दाबतीय हसणं.
क्यूट आहे ग बघू.
काय जसा फोटोचा कॅमेरा घेतल्याबरोबर सोनी हात केला.
किती सुंदर आहे. ए तुझं पेंडंट छान आहे, मी बघितलं घेताना.
अय्या,
असं सोबत करत
माझं पण
दीदीचं पण
जावा.
आहे.
आहे, दीदीचं पण आहे, छान आहे.
लग्न बोली.
तुमचं नाव? समीक्षा.
Nice to meet you.
ताई?
आशा.
आशा.
आशा कांडेकर.
आशा ताई आणि समीक्षा भेटायला आले होते भाव्याला खास करून. तर जसं आपण बाहेर होतो म्हणून थोडासा डिले झाला, त्यासाठी सॉरी, आपल्याला तुम्हाला वेट करावा लागला. बट छान छान गप्पा गोष्टी केल्या, काही समजायला भेटल्या की कुठे आपण चाललोय, काय म्हणजे कुठपर्यंत आपण पोहोचतोय, कुठे म्हणजे जे करतोय ते बरोबर करतोय, थोडंफार तरी समजलं ताईंकडून, त्यासाठी रिअली thanks आहे.
छान चाललंय, छान करताय, असंच कंटिन्यू करत राहा.
चालेल, शुअर शुअर.
बेस्ट आहे.
हो, तुमची फॅमिली छान आहे.
परत परत भेटू नेक्स्ट टाइम आलो तरी पुन्हा भेटणं होईल for sure.
नक्कीच नक्कीच.
छान आहे.
And all the best because she is in drama आणि I am sure she will do good and best at whatever she is doing. All the best for that.
Thank you, thank you, thank you.
Thanks, thanks.
Bye Bhavya.
Bye कर,
बाय.
Actually पण शक्यतो संध्याकाळचा प्रवास नका करू जाऊ.
bye कर ना.
आणि ट्रेननी बघा, शक्यतो ट्रेन किंवा बस ह्या
Traffic होतं ना?
ओके.
ऍक्च्युली ह्या पर्सनल गाड्या नका वापरत जाऊ.
आई म्हणते त्यांच्या गाड्यांनी खूपच सोडलं.
नको गाड्यांनी रिस्क नको घेऊ.
नाही झाले ते 2-3 वेळा झालंय बट ते.
झाले नको, रिस्क नको, आपल्याकडे लहान बाळ असतं.
नाही, शुअर शुअर शुअर.
मी तर कसं सांगू, आम्ही
बाळ खूप गोड आहे.
ते हिला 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 कॅब पाहिजे ना,
पनवेलवरनं ना ट्रेननी यायची हिला घेऊन,
हा,
पूजाला कॅब पाहिजे काही झालं तरी.
म्हणजे अशीच होती. नाही Puja त्रास नाही होणार, ऐकून घे थोडा.
ट्रेनचं ओके आहे, पण ट्रेनचं कसं आहे, टाइम मॅनेजच होत नाही.
बस ट्रेननी ये ना.
तरी ती सांगितलं पेट्रोल पंप.
हा Puja गाडी येणार आहे.
Bye
Thanks a lot, thanks a lot, thanks a lot.
Bye bye.
bye bye.
Bye Bhavya.
Puja छान आहे, अशीच राहत जा, काय बदलू नकोस, सुंदरच आहेस
सुंदर दिसते केस पण खूप सुंदर आहेत.
Thank you.
ओ हो,
कशी एकदम लास्ट बाय करते ग.
तू. पुढे जा, अजून परत करेल ती.
बा पण कर भाव्या, बा पण करा.
बाय.
हव्याला ते चढायचं शिकवणार आहे.
माउंटेनिंगचं मी करणार आहे.
हा.
हा, तिला आता 2-3 क्लासेस मी विचार केलेत करू.
होईल होईल, सगळं करायचं, हळूहळू सगळं करायचं.
हा ते चल बघू.
बुग्गी आहे ती बुग्गी. चला.
स्कूटीमुळे ती भाव्या तिथपर्यंत गेली आहे फिरायला. Bye bye. अरे आज तर वेळेवर करते. Bye bye. अरे एवढा मोठा. खरंच खूप पॉझिटिव्ह आणि खरंच खूप मोटिवेटिंग, इन्स्पिरेशन, एव्हरीथिंग. खूप बरं वाटलं ताई तुम्हाला भेटून. I am sure you might be watching this vlog. जे पण तुम्ही बोललात ते खरंच नेहमी लक्षात राहील. पाणी मला पण द्यायचं की. गाडी कोण चालवत होता आपण येताना?
बाबा तुझ्यासोबत मी येणारच नाही परत, मी ह्याच्यासोबत गाडीवर नाही जाणार.
चाललं कोण थोडासा?
हा लय लय डेंजर गाडी चालवतो, रस्त्यावर
का काय केलं?
अरे आता रॉंग वे मधून जायचं होतं, थोडं ट्रॅफिक होतं म्हणून आपल्याला पटपट यायचं होतं, तर मी आलो पटपट पटपट कुठून कुठून रस्ता काढून.
गर्दी खूप. तुझी कोणत्या
घाबरायला लागली.
फास्ट गाडी चालवतो बाबाला.
पूजा पाठी बघ पूजा.
शेर आहे शेर.
अरे नको होतं सिरियसली. तुम्ही एवढं जाऊन आलात परत.
अरे तसंच.
Thank you बोल.
बाय.
बाय. आम्ही नाही घाबरायचं. तिने पण ते केलं नाही.
पकडले बाबा, असं करायचं. हे बघ, अरे असं इथे कोपऱ्यात आहे, इथे कोपऱ्यात आहे. खायचं नाही. हा घाबरा मला. इथे दाखव, डॅडाला दाखव, डॅडाला दाखव.
फोन वाजतोय फोन.
बापरे बापरे, किती घाबरवते बघू.
माझा.
नको.
अरे पुरी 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 कटोरी कटोरी ते बघू कशाची चावी आहे. बघू दे ना इकडे. लॉक तरी आहे का ग?
आई पण उठते आवाज.
घाबरली घाबरली घाबरली. बाटून आवाज आला तिला. चेअरवरून उतरता नव्हतं येत तिला, बट यायला लागलं चेअरवरून उतरता पण. मग आता काहीच टेन्शन नाही, काहीच टेन्शन नाही.
कसलं टेन्शन नाही, टेन्शन आहे आता.
नाही तिला उतरता पण येतं, चढता पण येते चेअरवरून.
अरे हर्ष कसं बोलतो टेन्शन नाही. ती छोटी चेअर घेऊन ते सगळी फिरवत होती वरती चढण्याचं. आता मोठी चेअर घेतल्यावर सगळंच काढेल आता ते, त्याच्यावरती जाऊन बसेल ती.
या अरे हो रे. Very good. अरे तिने चप्पल घातली पूजा, ते बघ, एकदम प्रॉपर चप्पल घातली पूजा. तुला डॅडा बोल, तुला डॅडा बोलते. बघ ना तिच्याकडे चप्पल घातली तर.
बघितलं मी तुझ्या व्हिडिओ मध्ये दिसलं.
बस.
तर फ्रेंड्स, आमरस आणलाय सुप्रिया ताईने. फ्रेंड्स, मी जस्ट सुप्रिया ताईला सोडायला आलो होतो घरी, ड्रॉप करायला. आता आपण निघू परत. थोडंच की तिला वाटतं मला रस्ता समजणार नाही परत घरी जाण्याचा, बट मला माहिती आहे प्रॉपर रस्ते. टाटा. तर निघालो फ्रेंड्स आपण घरी. एवढंच की मगाशी पूजाचा फोन येऊन गेला. पूजा बोलली की भाव्या रडतीये तू गेल्यापासून, तर ये पटपट. पहिला मी ऑप्स बॅट करायचं शिकवलंय. भाव्या आता आत्तीला ऑप्स मारणार. गुड्डी उठ ग, उठ, ऑप्स मार. ऑप्स बॅट्स ये ये आतीला, हे आतीला पण मार. परत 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 आतीला ऑप्स मार.
हळू बर.
ऑप्स मला मम्माला, मम्माला ऑप्स. अजून एकदा मम्माला 2-3 वेळा ऑप्स.
हा लागला.
ऑप्स मार मला.
पाठीत पाठीत पाठीत.
ऑप्स. शाबास. अजून भाव्याला अजून एक गोष्ट शिकवली. बघू टक्कर मार, बघू टक्कर मार. आतीला टक्कर मार, आतीला टक्कर मार.
हे झालंय हा.
कुठं पडली?
हे बघ इथे स्लिपरी.
मगाशी जस्ट खेळता खेळता पडली. इथं लागलंय टेंगूळ, तरी परत शिड्यांवरती चढायचं.
सोमला बघ कुठं बसला रॅट टनल मध्ये.
रात्र झाली ना, काय माहिती असं वाटतं एक अलग एनर्जी येते अंगामध्ये. तर काय नाही बापरे, काय गुड्डी एवढ्या ह्याच्या गरमीत अंगावर घेणार.
अंगावर घ्यायला.
तर फ्रेंड्स, वेळ झाली रात्रीची, कुठे फिरायला जायचं होतं ते झालं कॅन्सल, म्हणजे कॅन्सल नाही पोस्टपोन केलं आपण. त्याचं प्लॅनिंग करणं, आपण चिठ्ठ्या वगैरे उडवणार होतो, डिसाईड करणार होतो कशाने म्हणजे कुठे जायचं त्याबद्दल, बट बघू, कारण की आता सुप्रिया ताईची थोडीशी म्हणजे आता ट्रॅव्हलिंगमध्ये काळजी वगैरे घ्यावी लागेल. सो ते जरा विचारात आहे, 1-2 दिवसात समजेल. आणि पूजा मीटअपचा
उद्या मेकअप ठेवते.
उद्या, आणि उद्या मीटअप ठेवूया बोलते, आणि हे ब्लॉग आजच्या ब्लॉगमध्ये सांगूया की आजच मीटअप आहे.
हा
देऊ तुमच्याकडून एक.
उद्या आहे ना, उद्या आहे ना, थोडी आज आहे.
हा
उद्या आहे ना, आज थोडी आहे.
अरे पण हा व्लॉग उद्या जाईल ना.
आज टाक ना.
अरे आज वाजायला 1 तास बाकी, 12 वाजले. काय बोलते पूजा? मीटअप फ्रेंड्स आपण पोस्टद्वारे कळू, पोस्ट अपलोड करू 1-2 दिवसात किंवा व्लॉग थ्रू शेअर करू आपण. ओके, इतका वेळ दिला तुम्ही व्लॉग बघण्यासाठी फ्रेंड्स, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण उद्या लवकर नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye,
Bye bye.
good night. Plan चाललाय कुठे जाण्याचा तर लोणावळा आणि सेंटोसा पार्क या दोन गोष्टी आतापर्यंत जास्त चान्सेस ज्या दोन ठिकाणी फिरायला जाण्याचे. 12 वाजायला पाऊण तास आहे. आत्ता रिचार्ज केला तर पूर्ण एक दिवस वेस्ट गेलेला असेल.
अरे तसं पण मध्ये मध्ये आपण बघत नाही, तो वेस्टच होतो ना दिवस. कधी कधी पूर्ण नेटफ्लिक्स वर बघतो का काही नाहीच बघत, तो दिवस वेस्टच असतो.
ते पण बरोबर आहे, ते पण बरोबर आहे.
तरी 10-10, 15-15 दिवस बघतच नाही.
कोणता मूवी बघायचा आहे?
फिरा.
आणि ते हिरा मंडीने एक क्रेज करून ठेवलं ना, म्हणजे घरातल्या घरात तरी मी बघतोय, सगळ्यांना बघायचं. करून टाकू आपण याचा रिचार्ज पटपट आणि बघून टाकू हिरा मंडी काय आहे ते नेमकं. तर फ्रेंड्स, हे सगळं कमेंटला सिरियस घेऊन चालू आहे की आत्यानी काढलेली नजर जास्त इफेक्टिव्ह असते.
सगळ्यांची नावं कुठे घेणार म्हणलं, सगळ्यांची नजर जाऊ दे म्हटलं फक्त.
आल्या गेल्याची, कुत्रा मांजराची तेवढं बोलले ना.
कुत्रा मांजराची आणि सगळ्यांची तीन ह्याच्यात कम्प्लीट केला. हा.
तर जस्ट फ्रेश वगैरे झालो फ्रेंड्स. आजचं सॉन्ग ऑफ the day, तारे हैं बाराती, चांदनी है बारात, हाथों में लेके हाथ, जीवन साथी हम बाती हम. फ्रेंड्स, फायनली आपण नेटफ्लिक्सचा रिचार्ज केला आणि लॉग इन केलं आहे. त्यासोबतच कोणता आहे कुठे हा मँगोला स्लाइस.
स्लाइस.
धडपड चालू आहे. ते फोनमधलं आपण जे अकाउंट रिचार्ज केलं आहे ते टीव्हीवरती घेण्यासाठी.
जाऊ दे, एवढ्यात पोट टाक.
ही एक अशी बुक्की घातली पाहिजे ना खांद्यावरती. मी हिला म्हटलं की हे QR कोडनी स्कॅन करायचं आहे, तर बोलतीये नाही, कॅमेरानी
आहे आहे.
अरे मी कॅमेरा केलं होतं वाटतं गेला वेळेस.
स्कॅन कर. फायनली ओपन ते QR कोडचं ॲप हे करून आपल्या टीव्हीवरती लॉग इन झालं आहे नेटफ्लिक्स. आपण गपचूप रिचार्ज मारलाय 199चा,
सिरीज
काय
तर हे अजून आपल्याला सांगते 499चा रिचार्ज करा अजून हायर
सिरीज दिल्यावरती
काय माहित.
क्वालिटीसाठी. हा गुड्डी,
8 एपिसोड सिरीज
8 एपिसोड आहेत.
मी काय गुड्डी Puja, मी काय म्हटलेलं, हे पिक्चर आहे की काय आहे?
आहे.
कोण तू कधी बोलला होता?
मी तुला म्हटलं हे सिरीज आहे, मूवी नाही आहे.
हा ठीक आहे, सिरीज आहे तर सिरीज आहे.
आता बघणार आहे 8च्या 8 आज.
आजच्या आधी पण बघू ना, स्टार्ट तर करू.
सिरीज नव्हती पाहिजे, पिक्चर पाहिजे.
नाही पण मस्त आहे का क्लॅरिटी आहे फ्रेंड्स, आणि काय सिनेमॅटोग्राफी आहे, स्टार्टिंगलाच समजून येतं.
दलाल बना देते, अफीमची बनने देते या खुसरा बनने देते.